काय झालेलं आहे प्रवास सांगा या बैलाचा.
हा बैल मारुती पाटील जऱ्यांचा खोंड होतो बारका आदत, म्हणजे एक 6 महिन्याचं पिल्लू होतं. आणि आम्ही मारुती पाटलासनी बरकडीला ते इंजान म्हणून बैल होतं, त्याला मारलेलं बैलानं. मारलेल्यानंतर आम्ही तिथे गेलो तर त्यांचं उद्याला ऑपरेशन होतं. तर ऑपरेशन होतं आणि मग पैसे पण नव्हतं. म्हणलं शिव खोंड द्यायचा होता, पण याला लंपी झाला. मग तो ते दुसरा टेस्टर म्हणून एक बैल होता, तो चांगल्या 15-16 लाख रुपयाच्या किमतीला म्हणला, पण ह्यो आता कोण घेणार आहे काय इकडे तिकडे. तर ह्याच्याकडे बघितलं, मारुती पाटलांच्याकडे बघितलं. त्याच्यानंतर हा त्यांची खरेदी काहीतरी 82 का किती हजार रुपयाची होती लंपीतलं, आणि पूर्ण लंपीनं बैल भरलेला, म्हणजे स्पॉट होते. मग त्याच्यानंतर आपण तो 61,000 रुपयाला बैल ठरवला. आणि त्याच दिवशी आपण पैसे दिले. तर मारुती म्हणला पैसे ना काही ती मदत म्हणून खोंड कमी जास्त झालं तर म्हणला तुमचं तुम्हाला मी सहज झाल्यावर पैसे देतो. मी त्या दिवशी एकच सांगितलं, मारुती तू सहा झाला तर खोंड 100% सहज होईल आणि तुझ्या आशीर्वादाने आम्हाला हे बैल लाभेल.
आणि आज लाभला.